उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना गंडवलं. राज ठाकरेंनी अत्यंत कडवट भाषेमध्ये उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. विठ्ठलाभोवती बडव्यांचा गराडा पडलाय असं ते म्हणाले होते. 2014ला जेव्हा Shivsena आणि भारतीय जनता पक्षाची युती तुटली तेव्हा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना युतीसाठी फोन केला होता, हे लक्षात घ्या. मी सत्य सांगतोय तुम्हाला. केवळ राज ठाकरेंनी भाजपबरोबर जाऊ नये, भाजपबरोबर युती करू नये म्हणून हे गाजर उद्धव ठाकरेंनी दाखवलं आणि नंतर काहीच पुढे केलं. त्यानंतर 2017ला राज ठाकरेंनी महापालिका निवडणुकीच्या वेळेला युतीचा प्रस्ताव घेऊन आपले ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांना मातोश्रीवर पाठवलं. उद्धव ठाकरेंनी आपल्या स्वभावाप्रमाणे बाळा नांदगावकर यांना वाईट वागणूक दिली. त्यांनी बाळा नांदगावकर यांचं ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांची भेट घ्यायला पाहिजे होती, पण तीही भेट घेतली नाही त्यांनी. अनिल देसाईंमार्फत निरोप पाठवला की काही होईल अशी शक्यता नाही, भेट होईल अशी शक्यता नाही. बाळा नांदगावकर परत गेले. असे दोन प्रसंग राज ठाकरेंच्या गाठीशी आहेत. दोन वेळा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना फसवलंय या बाबतीत.